shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत माघ अमावस्या. या दिवशी माघ महिन्याची समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात माघ महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सोबतच माघ महिन्यातील अमावस्येला देखील खूप खास मानले जाते. माघ अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर दान करण्याची परंपरा आहे. यामुळे पापांचा नाश होतो. धार्मिक शास्त्रानुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येतात. त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध केल्याने ते आनंदी होतात. अशा या माघ अमावस्येचा प्रारंभ सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहेत आणि ही amavsya तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत असणार आहे. अशा स्थितीमध्ये उदय तिथीनुसार आपल्याला ही माघ अमावस्या सत्तावीस फेब्रुवारीला म्हणजे उद्या साजरी करायची आहे. आपल्या शास्त्रामध्ये amavsya तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्या अगोदरच हा एक दिवा आपल्याला एका ठिकाणी लावायचा आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये दिवा हा प्रकाश आणत असतो. आयुष्यामध्ये कितीही संकट, अडचणी असेल तर तो दिवा दूर करत असतो आणि म्हणून दिव्याला शास्त्रामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो.
अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो आणि याच दिव्यामुळे आपल्या जीवनामध्ये एक प्रकाश येत असतो. उद्या हा दिवा लावल्याने घरात सुखसमृद्धी येईल, तसेच घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम टिकून राहील. आपल्या विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये सात वेळा येऊन जाते आणि म्हणून लक्ष्मीला कायम घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी असतो, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. हा जर दिवा उद्याच्या दिवशी आपण लावल्या तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, मग ती व्यक्ती तुमची जवळची असेल किंवा तुमचा एखादा गुप्त शत्रू असेल, तो तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये काही पितृदोष असेल, पितृदोषामुळे घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल किंवा आजारपणामध्ये पैसा निघून जात असेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, मुलांचा हट्टीपणा कमी होत नसेल, तर उद्याच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय नक्की करा. उपाय करण्यापूर्वी उद्या सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करून देवघरातील देवांची पूजा करायची आहेत. अमावस्येच्या दिवशी देव स्वच्छ केले जातात, म्हणून तुम्ही या दिवशी पूर्ण देव जे आहे तर ते स्वच्छ करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्या कणकेमध्ये हळद घालायची आहे, पिवळसर रंग येईल एवढी हळद त्या पिठामध्ये टाकायची आणि त्या पिठाचे तुम्हाला दोन दिवे तयार करायचे आहेत. दिवे तयार केल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर मग जे तेल तुमच्याकडे आहे ते तेल घालायचं आणि त्यामुळे तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. काळेच तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. पहा, यानंतरनं दुहेरी कापसाची वात करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायचे आहेत. यानंतर काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची, त्या पंतीमध्ये तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे किंवा एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर पहिला दिवा हा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून आतमध्ये येतात तर ती तुमची उजवी साईड, तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा सकाळी लावल्यानंतर न कमीत कमी दुपारी बारा साडेबारा वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे.
सोबतच तुम्हाला त्या दिव्यापाशी एक ग्लास भरून पाणीसुद्धा ठेवायचं आहे. या अमावस्येच्या दिवशी पूर्वज हे आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि जेव्हा तो असा दिवा आपण लावतो तेव्हा ते पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. म्हणून आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पितृ तुमच्यावरती नाराज असेल आणि तुम्ही देवांच्या कितीही सेवा केल्या, कितीही व्रतवैकल्य केलं तरीही त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. आणि म्हणून सर्वप्रथम आपल्या पितरांची सेवा करावी आणि यानंतरच देवांची सेवा करावी. म्हणून उद्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला हा दिवा तिथे लावायचा आहे. तसेच हा दिवा लावल्याने लक्ष्मी देखील प्रसन्न होते. त्याचबरोबर दुसरा जो दिवा आहे तर तो देखील तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा मानली जाते आणि त्या दिशेला हा दिवा लावल्याने ते प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद ते देत असतात. हा दिवा लावल्यानंतरनं तिथे बसून आपल्याला पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला होईल तेवढा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचं नामस्मरण करायचं आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, पण तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती नेहमी राहू द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि पितरांच्या तुम्हाला पाया पडायचं आहे. हा जो दिवा आहे तर हा देखील बारा साडेबारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्या दिव्यापाशी तुम्हाला दोन अगरबत्तीसुद्धा लावायच्या आहेत. बघा, एवढेच दोन दिवे जर तुम्ही उद्या अमावस्येला तुमच्या घरात लावले तर तुम्ही स्वतः त्याचे अनुभव जे आहेत तर ते घेऊ शकतात. खूप चांगल्या गोष्टी, खूप चांगले बदल आपल्या घरामध्ये घडत असतात. जर पूर्वज प्रसन्न असेल तर तिथे देव हे स्वतःहून प्रसन्न होत असतात. लक्ष्मीचा नेहमी कुटुंबावरती आशीर्वाद असतो. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते दिवे खाऊन जातात आणि त्याचंसुद्धा आपल्याला एक अन्नदान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. आणि हे पुण्य इतकं असतं की वाईट वेळेमध्ये ते पुण्य आपल्याला साथ देत असतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.